भेसळयुक्त तूप. हो, तुम्ही तर ऐकलंच असेल की तिरुपतीमध्ये देणाऱ्या प्रसादामध्ये एक प्रकारचा प्राण्याचा मांस आढळला आहे आणि हे तुपाची भेसळीचे एक प्रकार आहे. यामुळे आपण चांगले तूप कसे ओळखावे यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. तुपामध्ये अनेक प्रकारे भेसळ होताना दिसते, ज्याप्रमाणे जशी तिरुपतीमध्ये झाली, त्यामुळे तुपामध्ये प्राण्यांचे मांस देखील वापरले जाऊ शकते. यासाठी ही टेस्ट कशी करावी, चला तर मग जाणून घेऊया. आपण चार प्रकारच्या घरगुती टेस्ट करून आपण चांगले तूप ओळखू शकतो. सर्वात पहिली टेस्ट म्हणजे उकळण्याची चाचणी. सर्वात आधी एक चमचा तूप घेऊन कढईत गरम करावे. जर ते तूप चांगले असेल तर ते एकत्र वितळते आणि कोणतेही अवशेष न सापडता ते तपकिरी होते आणि जर हे वितळायला जास्त वेळ लागला तर ते भेसळयुक्त आहे. आयोडीनची चाचणी. यामध्ये एक चमचा तूप घ्या आणि त्यामध्ये एक थेंब आयोडीन घाला आणि जर ते जांभळे झाले तर त्यामध्ये स्टार्च आहे, त्यामुळे ते भेसळयुक्त आहे. नंबर तीन, तळहातावरची चाचणी. ही चाचणी आपण आरामात करू शकतो. सुरुवातीला एक चमचा तूप घ्या आणि आपल्या हातावर ठेवा. जर ते हळूहळू वितळायला लागले तर ते तूप शुद्ध आहे. नंबर चार, फ्रीजची चाचणी. हो, आपण तूप फ्रीजमध्ये ठेवून देखील याची चाचणी करू शकतो. काचेच्या भांड्यात एक चमचा तूप घ्या आणि दोन तास फ्रीजमध्ये ठेवा. जर तूप एक साथ घट्ट झाले तर ते शुद्ध असते आणि जर त्याचे थर तयार झाले तर ते भेसळयुक्त आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे तुपाची चाचणी करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.